आणि सरकार त्याच्या गांभीर्याने जर नोंद घेत असेल, कमतरता आहे हे मान्य करत असेल, तर ही कमतरता काढणं याच्यात तातडीने पावलं टाकावीत, तर त्याही कामात आम्हा लोकांचं सहकार्य.
काय सांगाल, आपण पाहतो की आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये जो गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अनेक पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. आपण कसं पाहता, एकूण भारताची सुरक्षितता व्यवस्थित आहे असं वाटते का आपल्याला?
हे त्याच्यात दोन तीन गोष्टी, हे जे काही काल काश्मीरमध्ये झालं त्या सगळ्या प्रश्नाच्याकडं सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सरकारच्या बरोबर राहिलं. इथं राजकारण आणायचं नाही. जे कोणी अतिरेक्यांनी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला ॲक्शन होते तिथं राजकीय बंधन सोडायचं असतं. त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात लक्ष राखतो. काल गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी एक बैठक बोलावली होती. सर्व पक्षीय होते. आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार सुप्रिया सुळे त्या बैठकीमध्ये हजर होतं, त्यांनी भागही त्याच्यामध्ये घेतला. आणि मला आनंद आहे, सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली. फक्त माझी विनंती एकच आहे, जे काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण सरकारने हे अधिक गांभीर्याने बघितलं. ते गेले काही दिवस सतत गव्हर्नमेंटच्या वतीनं सांगितलं जात होतं की आम्ही मोजून काढलं, दहशतवाद आम्ही संपवलं, तर काही चिंता नाही. ठीक आहे, ते होत असेल तर आनंद आहे, पण जर उदाहरण जर बघितलं आपण याचा अर्थ कुठं ना कुठेतरी अजूनही कमतरता, आणि ती कमतरता घालवली पाहिजे. पण देशावर हल्ला होत असेल आणि सरकार त्याच्या गांभीर्याने जर नोंद घेत असेल, कमतरता आहे हे मान्य करत असेल, तर ही कमतरता काढणं याच्यात तातडीने पावलं टाकावीत, तर त्याही कामात आम्हा लोकांचं सहकार्य सरकारला राहील.
खरं तर pahalgam या ठिकाणी खूप सारे टुरिस्ट होते. अशा ठिकाणी अशा प्रकारे आतंकवादी पोचतात. इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला?
सर, असं आहे की त्यातल्या त्यात पहलगाम जे ठिकाण आहे ते अधिक सेफ आहे, तिथे काही हे प्रश्न नसतात. मी आता परवा गेलो होतो एक 2-3 महिन्यापूर्वी, आणखी सातत्याने लोक आपले जातात. जे घडलं आहे ते पहलगामला घडलं, याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादी प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण यश संपादन केले, हा जो निष्कर्ष काढतोय तो थोडा सावध काढावा आणि काळजी घेतली.